नमस्कार. आज आपल्या स्टुडिओमध्ये दोन दिग्गज आलेले आहेत आणि गेली महिनाभर जो एक विधी क्षेत्रात आणि कोल्हापूरच्या पंचक्रोशीत आणि 5 जिल्ह्यामध्ये 6 जिल्ह्यामध्ये जे उत्साहाचं वातावरण आहे ते सर्किट बेंच आपल्याकडं प्रदीर्घ 44 वर्षाच्या लढाईनंतर अगदी पत्रकारांच्या कार्यकर्त्यांच्या दोन पिढ्यांच्या अखंड अशा प्रयत्नानंतर मंजूर झालेला आहे. त्यामुळे TV next मराठीमध्ये या सर्वांमध्ये जे काम केलेलं आहे किंवा त्यांच्या वेगवेगळे पैलू आपण आता समजून घेणार आहोत. माननीय पद्माकर कापसे पक्षकार संघटनेचे ते तेव्हा अध्यक्ष होते. 5 जिल्ह्यांमध्ये त्यांनी मेळावे घेतले होते आणि जैन संघटना असेल, दिलवार तालीम असेल, नंतर इमेज बिल्डिंगचं काम असेल आणि विविध सामाजिक चळवळीमध्ये रक्तदानपासून आरोग्यापासून सर्व म्हणजे कार्यकर्त्याचा मॉल असं म्हणतात, असं सक्रिय असं व्यक्तिमत्व पद्माकर कापसे, आपलं स्वागत. आणि त्यावर आपले दुसरे सहकारी आहेत ते सिटीजन फोरमचे प्रसाद जाधव यांनी विविध राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कुठल्याही मॅरेथॉनमध्ये असेल तर तो टी शर्ट घालून की कोल्हापूरला न्याय मिळावा, कोल्हापूरचं खंडपीठ व्हावं यासाठी प्रबोधन केलं आणि याचबरोबर देशाची आर्थिक राजधानी मुंबईत विविध आंदोलन करण्याबरोबरच आक्रमकपणे लढाई यामध्ये तिने सातत्याने दिला होता.
नमस्कार.
त्यामुळे ह्या 44 वर्षाच्या लढ्यामध्ये दोन पिढीचे दोन प्रतिनिधी यांच्याशी आपण संवाद साधून हे यातले सगळे प्रवास आणि पैलू समजून घेणार आहोत. कापसे सर, तुमचा मोठा प्रवास आहे आणि पक्षकार म्हणून तुम्ही यामध्ये बरंच काम केलेलं आहे, काय तुमचं काम?
खरं तर बघितलं तर कोल्हापुराच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने नोंद होणारा क्षण जवळ आलेला आहे. म्हणजे दिवाळीच्या आधी खऱ्या अर्थानं आम्ही दिवाळी साजरी करणार आहोत. जवळपास 44 वर्षापासून जो न्याय लढा सुरू होता, अर्थात कोल्हापूरचाच नव्हे तर 6 जिल्ह्यांचा तो लढा होता की उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापूरमध्ये व्हावं. त्यासाठी वकील ज्या संघटना होता, म्हणजे कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशन असेल किंवा इतर 5 जिल्ह्यांचे वकील संघटना असेल, या सर्वांनी अग्रभागी होऊन या लढ्याचं खऱ्या अर्थानं नेतृत्व केलं आणि ते केंद्रस्थानी होते. अर्थात वकील संघटना बरोबर सुद्धा अनेक लोकांचं यामध्ये सहभाग आहे, म्हणजे त्यांची सुद्धा नोंद घ्यावीच लागेल. वृत्तपत्र जे आहेत, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, पोर्टल असेल, ह्या सर्वांनी मिळून या लढ्याला एक मूर्त स्वरूप दिलं होतं. सातत्यानं त्यांच्या बातम्या देणं, मुलाखती घेणं, त्यांच्या न्याय लढ्या संदर्भात आंदोलन जे होतील त्यांना जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊन शासन प्रशासन वरिष्ठ स्तरावर पोहोचवण्याचं त्यांनी काम केलं. त्यामुळं आणि व्हॉट्सअप सारखं म्हणा किंवा फेसबुक सारख्या अशा सोशल मीडियानी सुद्धा घरी बसल्या सुद्धा न्याय लढ्याला त्यांनी जिवंत ठेवलं आणि त्याचाच परिणाम आज आपल्याला खंडपीठ सर्किट बेंच मिळत आहे. वास्तविक बघितलं तर ही रिलेची शर्यत होती.
रिलेची शर्यत अशा अर्थाने म्हणतो की रिले घेऊन जसं माणूस देत जातो आणि शेवटच्या क्षणाला ज्यावेळेला जिंकायच्या वेळेला ती रिले जिंकतो, त्या अर्थानं यावेळचे जे प्रतिनिधी असतील, पालकमंत्री असतील किंवा इतर काही शासन प्रशासनामधले लोक असतील, तर त्यांनी ही जिंकली म्हणण्यापेक्षा सुद्धा सर्वांचं एकत्रित परिणाम म्हणून हे सर्किट बेंच होत आहे. या ठिकाणी मला चांगलं आठवतंय की ॲडव्होकेट माजी महापौर अडगुळे यांच्यापासून सुरू झालेली मागणी अधिक तीव्र झाली. ॲडव्होकेट अजित मोहिते असतील, शिवाजी राणे असतील, विवेक घाडगे असतील, प्रकाश मोरे असतील, ह्या लोकांच्या अध्यक्षस्थानी असताना थोडीशी ती गतिमान झाली आणि यामध्ये इतर वकील मंडळींचा सातत्यानं सिंहाचा वाटा आहेच. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे <clears throat> ज्या वेळेला पृथ्वीराज चव्हाण कोल्हापुरात आले होते, की आठवण सांगतो मी, सर्किट हाऊसमध्ये वकील लोक भेटायला गेले, ते सीएम होते विद्यमान, त्यावेळेला त्यांनी त्यांना सांगण्यात आलं की बाबा पक्षकारांची बऱ्याचशा गोष्टी आहेत, मुंबईला जाऊन प्रत्येकाला शक्य नाही आहे, तर इथं होणं कसं रास्त आहे. त्यांनी विचारलं की इथं पक्षकार कोण आहेत, हात वर करा. त्यावेळेला पक्षकार कोणीच हात वर केलं, अर्थात सगळे वकील मंडळीच होते. पण त्यानंतर मी सातत्याने आमच्या मित्रांना, बऱ्याच लोकांना सांगत होतो की पक्षकारांना तुम्ही घेऊन सातत्यानं त्यात सहभागी करून घ्या. त्यावेळेला मग त्या लोकांनी सांगितलं की मला फोन आला अजित मोहितेंचा की तू म्हणतोस ते बरोबर आहे, पक्षकार संघटनेची गरज पण आहे. आणि त्यानंतर मला वाटतंय पक्षकारांची एक संघटनेची स्थापना झाली आणि जवळपास 5 मेळावे या ठिकाणी घेतले. माझे मित्र प्रसाद या ठिकाणी सिटी फोरमचे आहेत, ते सुद्धा सातत्याने या मेळाव्यामध्ये सहभागी होत होते, अनेक लोक होत होते. आणि त्यामध्ये आम्ही लोक अदालतीवर बहिष्कार घालायचा किंवा इतर अनेक अर्थानं त्या चळवळीमध्ये, त्या लढ्यामध्ये आमचा सक्रिय सहभाग झाला. कोर्ट कामकाज जवळपास मला वाटते 60-65 दिवस बंद होतं, म्हणजे संपूर्ण जिल्ह्यामध्ये, साही जिल्ह्यामध्ये, की कुठल्याही केस संदर्भात तिथं येऊ जाऊ देत नव्हते, न्यायालयावर बहिष्कार टाकला होता.
हो, मोठा चर्चा विषय.
चर्चेचा विषय संपूर्ण देशात झाला होता, एवढं मोठा प्रदीर्घ चाललेलं आंदोलन होतं. त्यामध्ये सुद्धा पक्षकारांची भूमिका ही संयमाची होती. काही लोकांना गरज होती, न्यायाच्या प्रतीक्षेत होते, पण त्यांनी संयम धरला, कारण संघटनेला खऱ्या अर्थानं आपल्याला सर्किट बेंच जर व्हायचं असेल तर हा लढा आपण लढलाच पाहिजे. त्यामुळे खरं म्हणजे पक्षकारांचा संयमाचा सुद्धा साथ त्यावेळेला लाभली. आणि मला आता असं वाटतं की आता नवे न्यायाधीश झाले जे भूषण गवई, त्यांच्या नेतृत्वाखाली हे सर्किट बेंच तातडीने मंजूर झाले, हे सुद्धा मला अगदी सांगावं वाटतं. कारण शेवटी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश जे सर्वोच्च असतात आणि थोडंसं मला सांगायचं वाटतं की सर्किट बेंच झालं नाही असं नाही, पण ही सुरुवात आहे असं मला वाटतंय. आम्हाला सर्किट बेंचपेक्षा आम्ही खंडपीठची अपेक्षा करत होतो, पण सुरुवात झालेली आहे सर्किट बेंचची. त्याबद्दल मी शासन, प्रशासन आणि वेगवेगळे यामध्ये सहभागी झाले सर्वांचं मी आभार मानतो. पण खरं आम्हाला 100% यश मिळेल की लवकरात लवकर आपल्याला खंडपीठमध्ये पूर्ण क्षमतेनं व्हावं अशी माझी इच्छा आहे.
बरेच मुद्दे तुम्ही सांगितले. प्रसाद, तर तुम्ही मॅरेथॉन म्हणजे तुम्ही कुठल्याही मॅरेथॉनला अगदी गोव्यापासून ते मुंबईपर्यंत, पुण्यापर्यंत जे असेल तेव्हा ते टी शर्ट घालून खंडपीठ पाहिजे, सर्किट बेंच पाहिजे, पूरक असं वातावरण केलं, माध्यमांनी वेळोवेळी दखल घेतली गेली आणि मुळात तुम्ही अगदी आत्मदहनापासून ते आक्रमक असे आंदोलन केले. आपला कसा हा सगळा प्रवास होता आपला सिटीजन म्हणून?
खरं म्हणजे आमच्या नजरेतून खंडपीठाचा हा प्रवास बघितला तर साहेबांनी म्हटल्याप्रमाणे ज्यावेळी पृथ्वीराज बाबा होते त्यावेळी आम्ही त्याचा मागोवा घेत होतो आणि त्यावेळी पक्षकार नागरिक इथं कुठं नाही आहेत आणि हे मग वकिलांच्या फायद्याचं आहे काय म्हणून तुम्ही, कारण असा समजला की बाबा मग तुमच्या फायद्यासाठी आहे, नागरिकांचं इथं सहभाग कुठं आहे?
असा एक समज झाला होता वकिलांचा.
बरोबर.
ती जबाबदारी ओळखून थोडंसं आम्ही अभ्यास करायला चालू केला, कारण त्यावेळी टोल आंदोलन हे अगदी परमोच्च पातळीवर पोहोचलेलं आणि त्यात जरासं आम्ही आघाडीवर होतो. विविध केसेस घेतल्या आणि अंगावर घेतल्या, लढलो, आक्रमक आंदोलनं केली आणि मग असं एक आक्रमक आंदोलन उभा करण्याची शहरात गरज होती. आणि योगायोगानं काय झालं, ज्यावेळी 55 दिवसाचं काम बंद आंदोलन वकिलांनी केलं 6 जिल्ह्यात, त्यावेळी आम्हाला कोंडी फुटत नव्हती. त्यांची मानसिक कोंडी झाली, त्याच्यापेक्षा आमची झाली, कारण तोपर्यंत आमचा वकिलांच्या बरोबर एक प्रकारचा समन्वय आणि स्नेहभावाचं वातावरण निर्माण की आमचे बंधुभाव भावाचं नातं झालेलं की वकील, पक्षकार आणि नागरिक म्हणून.
झाला होता.
तर त्यावेळी असं झालं की मग आपण पण ह्यात काहीतरी योगदान दिलं पाहिजे. बरेच दिग्गज, मगाशी बोलल्याप्रमाणे फार मोठे दिग्गज वकील, नेते मंडळी सुद्धा यात होती साहेब. साधारणतः अडगुळे साहेबांच्या आता ज्येष्ठ वकील आमचे ते आहेत, त्या मार्गदर्शनाखाली त्यावेळी चालू झालेलं, त्यावेळी आम्हाला कळत सुद्धा नव्हतं. पण खऱ्या अर्थानं एक 10-11 सालेपासून एक रस्त्यावरचं ज्यावेळी आंदोलन आलं त्यावेळी मात्र आम्ही आंदोलन नुकतंच सहभागी व्हायला चालू केलेलं. आणि ज्यावेळी कोंडी कशी फोडायचा वेळ आला त्यावेळी असा प्रश्न आला की जर का तत्कालीन मंत्र्यांच्या मार्फत जर का कोंडी फोडली असती तर कुठंतरी न्याययंत्रणेवर पॉलिटिकल प्रेशर आहे किंवा न्याययंत्रणा राजकीय लोकांचा दबाव घेते असा संदेश गेला असता आणि वकिलांच्यावर चर्चा केली असती तर थोडंसं ते घटनाविरोधी झालं असतं की ज्युडिशियल सिस्टीम विरुद्ध वकील आंदोलन करतात हे कुठंतरी त्यांच्या आचारसंहितेमध्ये बसत नव्हतं.
आम्ही पण शेवटला सामान्य नागरिकांनी पक्षकार असल्यामुळं आम्ही आमच्या बुद्धीप्रमाणे, क्षमतेप्रमाणे, क्षमतेप्रमाणे पूर्ण प्रामाणिकपणाने एक आंदोलन डिझाईन केलं आणि मग आम्ही जाहीर केलं की सायकल घेऊन आम्ही तिथं 6 जिल्ह्याचा दौरा करत, म्हणजे पश्चिम महाराष्ट्राला गवसणी घालत मुंबईला जाणार आणि ही कोंडी फोडणार. त्यावेळी बऱ्याच वेळा लोकांना वाटणार की थोडासा हा वेडेपणा आहे आणि असं होईल काय, कारण ते चीफ जस्टिस आहे, प्रोटोकॉल आहे. पण आम्ही सांगितलं की प्रोटोकॉल असेल, मोडला जरी गेला चुकून तरी आमचा फरक पडत नाही, पण आमच्या तीव्र भावना कळवायच्या गरज आहे. कारण आमच्याबरोबर काही ज्युनियर साहेब जे काही वकील होते की ज्यांनी आपले ऑफिसेस असतील, घरं घेतले असतील, गाड्या असतील, मोठ्या वकिलांचं आंदोलन बंद करून मुखवटे साहेब नक्की चालणार आहे, पण त्यांचे मात्र कुठे EMI थकीत झाले त्यांना, आणि ते आमचे मित्र असल्यामुळे साहेब आम्हाला कुठेतरी ते जाणवत होतं. तरुण वकिलांची फार कोंडी आणि गोची झाली साहेब.
गुच्छ
तुम्ही पण त्यावेळी तत्कालीन आमच्या मुवमेंटला जॉईन होता, तर आम्हाला तात्काळ ते थांबवायचं, भले खंडपीठ नंतर होऊन दे, असं काही नाही की ते आम्ही ठरवलेलं मात्र वकील पक्षकार नागरिकांनी की आता मात्र चालू होतोपर्यंत हे बंद करायचं नाही. पण शेवटला ते व्यवहारिकदृष्ट्या कुठेतरी त्रासाचं होत होतं, सगळी एकनिष्ठ राहिली. मी सायकल घेऊन ज्यावेळी जिल्ह्या जिल्ह्यातनं आम्ही फिरलो आणि मुंबईला पोचलो साहेब, जनजागृतीचं काम फार मोठं झालं. आणि त्यानंतर तत्कालीन मुख्य न्यायाधीशांनी आणि त्यांनी तोपर्यंत 5-6 दिवसात रिपोर्ट काढले की खरोखर हे जेन्युन आहेत काय.
संघटित
त्यावेळी रिपोर्ट आला LIB मार्फत, पोलिसांनी आमची चौकशी केली की जेन्युन माणसं आहेत, इथले मीडिया बरोबर असतात आणि ते आंदोलक आहेत, खऱ्या अर्थाने इथल्या सगळ्या आंदोलनात असतात. तर ते म्हटले की नाही, नक्की त्यांना बोलवा आणि आपण त्यांच्यावर चर्चा करू.
चर्चा
त्यावेळी मग आम्ही फोनवरनं म्हटलं बाबा आम्हाला यातलं काय एवढं नाही, आम्हाला त्यावेळचे वरिष्ठ आमची सगळी नेते आहेत मंडळी बार असोसिएशनचे, तिने आमच्यावर ही जबाबदारी सोपवली. मग त्या अडगुळे साहेबांच्यावरनं शिवाजीराव राणे असून देत, विवेक घाडगे, प्रकाश मोरे असून देत, प्रशांत शिंदे असून देत, अजित मोहिते आणि RL Chavan, ही मला आता अजून नावं आठवतात, बरीच आहेत काय.
बरेचसे लोक
बरोबर.
तर ही जी मंडळी आहेत काय, म्हणजे अगदी परवाचे सर्जेराव खोत आणि विहार साहेब, ते पण तत्कालीन विहार पाटील, तर विहार पाटलांच्या पर्यंत ही परंपरा आहे.
आता
ते भले आता अध्यक्ष झाले पण त्यावेळी पण चळवळीत ते
चळवळ
होतो होतो.
अगदी अगदी झोकून देऊन त्यांनी काम केलेलं. पण अध्यक्ष असून देत, कोण असू देत, काही वृत्तपत्र माध्यमांचे वरिष्ठ संपादक किंवा उपसंपादक आणि तुम्ही सगळे पत्रकार होताच.
होते सगळे.
आणि मग मी या सगळ्यांचा समन्वय घालून दिला त्या न्यायाधीशांच्या मार्फत. तिने विनंती केली, ज्येष्ठ लोकांनी निर्णय घेतला की किती तटवणार, आणि मग त्या आंदोलनाची कोंडी फोडण्यात साहेब पहिल्यांदा आम्ही सिटीजन फोरम यशस्वी ठरलं.
पण तुमच्या मॅरेथॉनचा तुमचा कसा लिंक झाला आणि ते कसं झालं
हा, मग आता काय झालं, त्यावेळी आम्हाला ते क्लिक झालं की बाबा ही जनजागृती फार छान होते.
मुंबईत?
पण बऱ्याच वेळा आम्ही साहेब 2-3 वेळा मुंबईत आंदोलन करायला, आंदोलन डिझाईन करणं, त्याच्या केसेस अंगावर घेणं, व्यवहार्य पातळीवर बऱ्याच वेळा साहेब ते शक्य होत नव्हतं. तर थोडंसं त्यावेळी टोलच्या माध्यमातून चालू झालेलं मी तिथं जाऊन वेगवेगळ्या प्रश्न मांडायचो. काही केसेस झाल्या आणि तिथं एक मॉब इंटरनॅशनल मीडिया हा त्या मॅरेथॉनला असलेला मी ऑब्झर्व केला. आणि साहेब एक टी शर्ट माझा तो एकाच टी शर्टवर मी निर्णय घेतला की आता दुसऱ्या कुठल्या आंदोलनाला न्याय देण्यापेक्षा या आंदोलनात जीव गेला तरी बेहतर, पण आपण त्याला न्याय दिला पाहिजे. नेमकं अभिनव पद्धतीचं एक आंदोलन डिझाईन केलं. त्याला वकील 6 जिल्ह्यातले पक्षकार नागरिक अशी संघटना तत्पूर्वी आम्ही बांधलेली सिटीजन फोरमची, ती सुद्धा तिथं लोक येत होती. आणि मग तिथं आम्ही ते प्रभावीपणानं मांडलं, ते लोकांच्यापर्यंत नॅशनल लेवलपर्यंत, ते स्टेट लेवल नॅशनल लेवलपर्यंत गेलं. राजकीय लोकांना त्याचा साहेब तुम्हाला सांगतो, दखल घ्यावी लागली. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की त्यात सुद्धा अभिनवता आम्ही जपली अशी की 42 किलोमीटरची मी दरवर्षी मॅरेथॉन करत असलो तरी एक 2-5 किलोमीटर मी एक्स्ट्रा अतिरिक्त धाव फक्त खंडपीठासाठी अशी हायकोर्टच्या दारापर्यंत ते जाऊन पोहोचवला ते. आणि एकदा तर मी काय केलं की या सगळ्या मागण्यांच्याकडे होत असलेलं दुर्लक्ष आणि कुठेतरी उद्विग्नपणा यायचा, मग त्यातनं मला आंदोलन स्फुरलं की न्यायदेवतेच्या डोळ्यावर जशी पट्टी आहे तशी यांच्या डोळ्यावर या राजकीय लोकांच्या न्याय असं वाटलं त्यावेळी. त्यामुळे मी पक्ष पण कुठला स्वीकारलं, विशिष्ट विचारधारा स्वीकारलं नाही की संपूर्ण आपली जी काही फिलॉसॉफी असेल ती विचारधारा त्याच्याशी समर्पित केलेली. त्यामुळे मला एक आंदोलन स्फुरलं आणि मी डोळ्याला पट्टी बांधून प्रतिकात्मक धाव मॅरेथॉन मध्ये घेतले आणि त्याचा फार मोठ्या प्रमाणात, कारण शेवटला आपल्याला ताकद वापरण्याला मर्यादा असतात, पण ते प्रभावीपणानं अहिंसात्मक पद्धतीनं पण प्रभावी असं ते पोचलं.
त्याची दखल घेतली. हो हो,
त्यामुळं साहेब हा मॅरेथॉनचा माझा सगळ्यात मोठा इव्हेंट आणि ते सलग 10 वर्ष केल्यामुळे आणि सगळ्या महाराष्ट्रात जिथं असेल तिथं मी जाऊन प्रभावीपणाने.
प्रत्येक मॅरेथॉन गोव्यापर्यंत सगळीकडे गेला.
आणि आनंदाची गोष्ट म्हणजे गोव्यापर्यंत जिथं म्हणजे आपलं आता खंडपीठ आहे ते छत्रपती संभाजीनगर असू दे, नागपूर असू दे, तिथल्या म्हणजे तिथं योगायोगानं मी परत अतिरिक्त धाव खंडपीठापर्यंत घेतली आणि मग ते तुमच्यासारख्या मीडियानं फार सपोर्ट केला, कारण काही लोकांच्या पर्यंत आम्ही पोहोचू शकतोय, पण मीडिया असल्याशिवाय साहेब आम्ही सर्व दूर पोहोचू शकत नाही. मग ते त्यांना पण आयडियाज त्यातल्या आवडल्यामुळे त्यांनी प्रभावीपणाने त्याचा दखल घेतली, त्यामुळे त्या आंदोलनात जास्त दखल घेतली गेली साहेब.
कमी सर, ह्या सहा एक हे आंदोलन म्हणजे आता सध्या वाटतं की फक्त वकील आणि मीडिया किंवा काही वरिष्ठ पक्ष संघटना यांनीच हे केलं असं एक सध्या वाटतं, पण ह्या मागं तुमच्यासारखे बरेच संघटना आहेत, कोण कोण सहकार्य होते आणि त्यावेळी तुमचे काय अनुभव आहेत, कुठे कुठे मेळावे झाले, तुमचे काय काय झाले?
नाही नाही, आता मी मगाशी सुरुवातीला सांगितलं होतं की केवळ वकील संघटना यांचा पुढाकार होता, ते अग्रभागी होते, केंद्रस्थानी होते, पण अशी समजूत आमची झाली की हे लोक पुढे झालेत मान्य आहे, पण हे यांच्यासाठी झालेत का, अशी कुजबूज चालू झाली होती. त्यामुळं मग आम्ही पक्षकार संघटना म्हणून ज्यावेळेला सक्रिय झालो त्यानंतर वेगवेगळ्या तालीम संस्था, अनेक म्हणजे स्तरावरचे लोक संघटित झाले.
127 दिवस धरणे आंदोलन झालं,
धरणे आंदोलन झालं, उपोषण झालं, भाषणं आम्ही बऱ्याच ठिकाणी करत होतो. आणि ज्या वेळेला CM बोलले पृथ्वीराज चव्हाण बाबा, त्यावेळेला मग ह्यांच्या लखलखीत प्रकाश पडला की बाबा आपण फक्त एकटं पळालं हे लोकांच्या नजरेत यायला लागले, तर सगळ्यांना घेऊन आपण गेलं पाहिजे. पण नंतर सुद्धा काही फक्त आमचे काही अध्यक्ष वगैरे होते त्यांनी केलं, पण नंतर नंतर मग ते सुद्धा आम्हाला विचारत नव्हते. म्हणजे खऱ्या अर्थानं बघितलं तर प्रत्येक ठिकाणी जाताना बाबा पक्षकार संघटना स्थापन झाली, त्यांचाही सक्रिय सहभाग आहे, इतरांसुद्धा घ्यावं. वकील संघटनेने केलं, त्यांचा तो त्यांना श्रेय जरी द्यायचं झालं तर एकंदरीत प्रभाव जो आहे तो संपूर्ण पक्षकार लोकांचा आहे, माध्यमांचा आहे, वेगवेगळ्या तालीम संस्था वगैरे वेगवेगळ्या सर्वांचा आहे. म्हणजे असं मी म्हणत नाही की त्यांचा पुढाकार असेल, नेतृत्व कोणतरी घेत असतं त्याप्रमाणे त्यांनी घेतलं, परंतु सगळ्यांची भूमिका आणि सगळ्यात महत्वाचं पत्रकार माध्यम जे आहेत त्या माध्यमांना मी खरोखर केंद्रस्थानी घेतो. कारण माध्यम जर नसतील तर तुमचा आवाज दबला जातो, आवाजच येत नाही. तो आवाज तुम्ही अत्यंत म्हणजे डॉल्बीचा आवाज तुम्ही काढला पत्रकार लोकांनी, आणि तो डॉल्बीचा आवाज करणं बधिरता झाली आणि शेवटी मग निर्णयाप्रत येणं भाग पडलं.
मीडियाने सगळ्यांनी
त्यामुळं सगळ्यात महत्वाचं सगळेच पत्रकार बंधू, म्हणजे एक विशिष्ट असं मी म्हणत नाही, सगळेच प्रिंट मीडियाचे जे संपादक आहेत त्यांच्या हाताखाली जे सगळे टीम आहे त्यांची, झालं तर चॅनल्स आहेत, पोर्टल चॅनल बारके बारके सुद्धा असतील तर त्यांनी तो आवाज उठवला.
उठवला.
आता तुम्ही पण त्यामध्ये आहातच, लक्षात घ्या. तर मला अत्यंत या ठिकाणी सांगावंसं वाटतं जबाबदारीनं की हा एकट्या दुकट्याचा कुणाचा नाही, सामुदायिक आणि सांघिक विजय आहे. आणि तो फक्त एकच कोल्हापूर जिल्हा नाही, तुम्हाला 5 जिल्ह्यांनी जर नकार घंटा दिली असेल तुम्ही काही करू शकला असता.
हो, रत्नागिरी, सोलापूर
ते सुद्धा असं म्हटले की कोल्हापूर होते ना, चला आपल्या जवळ आहे, आपल्याला मुंबईपेक्षा आपल्या किंचित आपल्याला चांगलंच आहे, म्हणून त्यांनी सुद्धा साथ दिली आहे. लक्षात घ्या, जवळजवळ 25-30 वर्षापूर्वी मी उच्च न्यायालयाच्या तिथे गेलो होतो आमच्या एका केस संदर्भात.
सर्व ते महत्वाचं.
सकाळी दादरच्या स्टेशनवर आलो, आता प्रातविधी वगैरे असते ना, तिथं कोण नाही आपले, आम्ही तिघ जण होतो. गेलो ते ऑफिसमध्ये जवळ होतं, त्या ऑफिसमध्ये क्लार्क घेऊन बसला होता. आम्ही म्हटलं होतं टॉयलेटचं किंवा हे जरा किल्ली वगैरे काय, त्यामुळे सर घेऊन जातात, आमच्याकडे नाही.
अरे बाप,
म्हणजे इतकं तिथं गेल्यानंतर जाणवलं की आपण इकडून आलो तर साधी सामान्य सुद्धा आपली जी गोष्ट आहे दखल घेतली जात नाही.
दखल घेत नाही.
तर खरोखर आपल्या इथं कोल्हापुरात असतं तर आपण किती समाधानानं राहिलो असतो. तर अशाच पद्धतीने आता कोल्हापुरात झालेले आहे. आणि त्यानंतर मला वाटतं शिस्तबद्ध म्हणजे कोल्हापूरच्या वकील लोकांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे की आता मुंबईचे वकील सुद्धा इथे येणार, कारण ते त्यात तरबेज आहेत किंवा त्यांना ती प्रोसिजर सगळी माहित आहे. तर इथले हा तांत्रिकता माहित आहे किंवा त्यांना सगळं बसलेलं आहे.
ही तांत्रिकता मध्ये नोंदणी
आता काही नावं सुद्धा मी वाचली सरकारी वकिलांची वगैरे, तर बहुतांशी सगळे बाहेरचे आहेत. मग वकील लोकांनी आपण हे सगळं आणलं, पण तुम्ही स्थानिक लोक जे आहेत 6 जिल्ह्याचे, ते प्रामुख्यानं या सर्किट बेंचमध्ये त्यांनी प्लिडिंग केलं पाहिजे.
म्हणजे त्यांना तो हे मिळाला पाहिजे. म्हणजे पक्षकार म्हणून आम्ही तुमच्याकडे येणार स्थानिक लोकांच्याकडे, कारण आमचं तुमचं विश्वासाचं नातं आहे.
ऍडव्हान्टेज मिळाला पाहिजे,
पण त्यासाठी तुमची सुद्धा तयारी झाली पाहिजे, तुमचाही अभ्यास तितका झाला पाहिजे, सिन्सिअर तुम्ही झालं पाहिजे, नाहीतर टेवला बावल्या करत हिथं जसं करतो तसं चालणार नाहीये.
अभ्यास झाला पाहिजे. ते मुंदरगी सर ते तेच म्हणले की तुम्ही टेक्निक समजून घ्या, ही संधी मिळालेली आहे आणि तुमची विद्वत्ता आणि ते टेक्निक हे सोडून तुम्ही प्रभावीपणे काम करा.
हा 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 टेक्निक संपून घ्या. अगदी अगदी. हा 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 नुसतं तुमच्या सर डिग्री आहे, तुम्ही तर प्रॅक्टिस केला म्हणून नाही आहे. तिथं उच्च स्तरावरचे न्यायाधीश असतात, तिथं संपूर्ण न्यायाचा किस पाडला जातो.
जबाबदारी. हो, अगदी पिंपळ
त्या अर्थानं तुम्ही मेरिट घेऊन तुम्ही पक्षकारांना न्याय दिला पाहिजे. जर न्याय देऊ शकत नसला तर मग ते मुंबईचेच लोक येणार इथं.
हो.
मग फक्त आम्हाला नजदीक आहे म्हणून एवढाच फायदा होणार. तर इथल्या वकिलांनी एवढे कष्ट घेतले, एवढे परिश्रम घेतलेले आहेत, तर त्यांना सुद्धा या सर्किट बेंचचा, खंडपीठचा त्यांच्या व्यवसायासाठी सुद्धा उपयोग झाला पाहिजे.
प्रसाद, या न्यायव्यवस्थेचं काम होणार आहे, यामुळे कोल्हापूरच्या प्रगतीला होणार, म्हणजे ट्रॅव्हलिंग वाढणार आहे, हॉटेलिंग वाढणार आहे. तर हे आता त्या सर्व घटकांना आम्ही इथं बोलणार, ट्रॅव्हल असोसिएशन असतील, वराडे असतील किंवा शानबाग असतील, चोपदार असतील, त्यांना सुद्धा बोलून आम्ही त्यांनी काय काय करणं अपेक्षित आहे ते आपण देणार आहोत. तर हे पूरक जे फायदे होणार आहेत अगदी रिक्षावाल्यापासून चहावाल्यापासून सगळ्यांना, तर त्या सगळ्यांनी कसं तयार व्हायला पाहिजे किंवा ह्याचा नेमकं कोल्हापूरकरांनी कसं कॅश करून घ्यायला पाहिजे?
सर तुम्हाला सांगतो की खंडपीठ ज्यावेळी येते त्याबरोबर इतर म्हणजे पोलीस आयुक्तालयासहित इतर 50-55 कार्यालय सुद्धा इथे येणार आहेत. आणि एकंदरच दळणवळणासोबत फार मोठी उलाढाल सर्वच व्यावसायिकांच्यामुळे लहान लहान घटकापर्यंत त्याचा लाभ पोचणार आहे. कदाचित आमची सक्रियता आहे ती वकिलांच्या बरोबरच त्या नागरिकांसाठी आहे. समाजातल्या अंतिम घटकापर्यंत त्याचा लाभ कसा पोचला जाईल, तर आमचे म्हणजे त्यांच्याकडे पण जनजागृतीचं काम चालू राहील आणि त्यांनी सगळ्यांनी आपली आपली क्षमता वाढवून ठेवायला पाहिजे. आता लवकरच 1, 2, 3 वर्ष जातील तस तसं याचा व्याप वाढणार, म्हणून आम्ही 6 जिल्ह्यात संघटना बांधली आणि त्याला गतिमानता येण्यासाठी जनजागृती रथाचं पण आम्ही आयोजन केलेलं. दुर्दैवाने त्यावेळी आमचा ऍक्सिडेंट झाला, आम्हाला हॉस्पिटलाइज्ड व्हायला लागलं, पण ते जनजागृतीचं आम्ही काम केले. तत्पासून आम्ही सांगतोय की सगळ्यांना आणि एकता, तुम्ही मगाशी म्हणत होता की साहेबांनी पण म्हटले की बाबा ह्या 6 जिल्ह्याचं ऐक्य कुठं तर मोडते का काय, मग 6 जिल्ह्यांना बांधून ठेवायचं. आणि साहेब साधारणतः विद्वत सभा असते, म्हणजे बार असोसिएशन सारखी किंवा काय मतभेद, मतप्रवाह, विचार प्रवाह, आणि त्यात 6 जिल्ह्यातले लोकांचं मतप्रवाह ते एकत्रित बांधून ठेवायचं काम आम्ही त्या 2-3 वेळा आम्ही स्वतः सिटीजन फोरम पक्ष हा ते केलं.
केले
आणि आता मात्र हे ज्यावेळी आणि पदरात पडले, पण तत्पूर्वी एक फार मोठी दूरदृष्टी साहेब सिटीजन फोरम दाखवली की गवई साहेबांचं कुठंतरी आम्हाला एक आशा होती की कधीतरी या पदावर येण्याची शक्यता आहे.
पदरात पडलेला आहे,
आम्ही थोडासा मागोवा पण घेत होतो की काही वेळा साहेब काय असते, हा तुम्ही म्हटला म्हणून या प्रश्नाचं उत्तर देतो की सगळ्याच घटकांचा यात सहभाग आहे, निश्चित आहे, कुणीच कुणावर या प्रसंगी मंगलमय प्रसंगी टीका करू नये.
सिनियरिटी कशी येते काय
पण ज्यावेळी एखाद्या सरकारवर आपण टीका करतो की ह्यांच्यामुळे होत नाही, तर होत असलं तर बाबा तुमच्यामुळे झालंय असं म्हणायला काहीच हरकत नाही. मग हा कोणाचा तरी कोंबडा उगवून दे,
सूर्य उगवू दे, कुठलाही कोंबडा उडून दे.
सगळ्यांचा सहभाग आहे, बरोबर, सगळ्याच
सगळ्यांचे एकत्रित सहभाग आहे. आणि मग ज्या भूषण गवळी साहेबांना ज्यावेळी एक रिपोर्ट सादर करायचा होता साहेब, ते सर्वार्थानं तो महत्वपूर्ण होता की ज्या ज्या आधारे खंडपीठ द्यावं लागणार होतं. आम्ही असं म्हटलं नाही की बाबा अमक्याने घटकाने करावं, वकिलांनी करावं, ह्या वकिलांनी. आम्ही ती जबाबदारी ओळखून साहेब 3-4 इतिहास तज्ज्ञ, आमचे एक इतिहास तज्ज्ञ आमच्या सिटीजन फोरमचे वैभवराज राजे भोसलेंच्या नेतृत्वाखाली 3-4 इतिहास तज्ज्ञ आणि तज्ज्ञ वकील यांनी ते फिनिश्ड करून 10-15 दिवसात तो अहवाल आम्ही बार असोसिएशनला सादर केला. बारनं तो हायकोर्टला आणि सुप्रीम कोर्टला सादर केला. ही महत्वपूर्ण, ही जरासं क्वालिटीची गोष्ट आहे, ही पण आम्ही करू शकलो. आम्हाला बार असोसिएशननं संधी दिली, त्यामुळे आम्ही समाधानी आहे.
म्हणजे आंदोलनात एक जिष्ट घालण्याचं, त्याला आत्मा देण्याचं काम आपल्याकडनं झालं.
करेक्ट. हा, म्हणजे जरी तुम्ही मगाशी म्हटला की आत्मदानाचं ते गरज होते, आम्ही डिक्लेअर केलं, कळलं, त्याच्यावर आमचं ब्रेन वॉशिंग पर्यंत साहेब SP साहेबांनी केलं, पण त्यांनी पण जेन्युनिटी कुठं वाटली आणि त्यांनी ते पॉझिटिव्ह रिपोर्ट दिला की म्हणजे हे अगदी आपला जीव सुद्धा या ध्येयासाठी समर्पित करू शकतात अशा अर्थाचं. आणि त्यानंतर 15 दिवसातच तो पहिला सकारात्मक मोहित शहाने अहवाल दिला. दुर्दैवानं काही घटकांनी आणि हे झालं, म्हणजे पुढं मागं जे झालं ते श्रेयवाद, मग मधी कोण कोण झालं, ते हुकलं आमचं त्या काळी.
टेक ऑफ झाला.
आणि सुदैवानं म्हणून आम्ही प्रगल्भता, मॅच्युरिटी, म्हणजे वयापेक्षा जास्त आंदोलनाचा फार मोठा आम्हाला एक 20-25 वर्ष, तुम्ही सुद्धा सगळे आमच्या एवढी वर्ष बरोबर, तर आता गेली 5-6 महिने मात्र आम्ही मूक शांत आहे, कारण आम्हाला माहित होतं की काम तिथं चालू आहे की हा की ते होणार.
हो, झाले पाहिजे, बोर्ड झालं.
आणि खरोखर भूषण गवई साहेबांच्या बरोबर आत्ताचे गव्हर्नमेंट आहे, म्हणजे आमचे
निश्चित,
विद्यमान शासन फडणवीस,
हा बरोबर,
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आहेत आणि
सगळेच शासन संपूर्ण
पवार,
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत, आणि या सगळ्यांचं आमचे कोल्हापुरातले प्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधी सगळे सगळे, आणि या सगळ्यांची एकजूट होऊन या सगळ्यांच्या प्रयत्नानं, म्हणजे लोकप्रतिनिधींच्या सगळ्याच स्थानिक आमदार आमचे असतील,
लोकप्रतिनिधी सगळेच कोल्हापूर, सगळ्यांची एकजूट झाली, यश मिळालं,
शेवटी वाचतो
क्षीरसागर साहेब, हा हा
स्वप्न स्वप्न सत्यात
लढा वाचला होता.
हा हे सत्यात हे साहेब आलं.
साकारलं. हा हा
44 वर्षाचे प्रचंड मोठे रेफरन्स आहेत,
हा हा
बरोबर, अगदी अगदी अगदी
प्रचंड संदर्भ आहेत. अगदी आपल्या छोट्याशा ठिकाणी पुन्हा एकदा आपण याच्यावर चर्चा करत जाऊ.
बरोबर, अगदी
साहेब, हा जो आता उद्घाटन सोहळा होणार आहे, कोल्हापूरचा एक सण असल्यासारखं होणार आहे आणि यासाठी मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री, सरन्यायाधीश गवई साहेब आणि मोठा प्रोटोकॉल असणार आहे.
अगदी अगदी उत्सव दिवाळीच म्हणतो मी, सगळे येणार. हो, आता मकोडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हा एक उत्सव कोल्हापूर जिल्ह्यात आहे, 6 जिल्ह्यामध्ये म्हणता येईल, परंतु निश्चितपणे एक वेगळं स्वरूप या समारंभाचं राहणार आहे, एक ऐतिहासिक स्वरूप राहणार आहे, एक दिवाळीसारखा सण राहणार आहे आणि यामध्ये सगळे वरिष्ठ लोक येणार आहेत. म्हणजे महाराष्ट्र शासनाचे सर्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व मंत्रिमंडळ, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई सर आणि इतर सुद्धा न्यायाधीश किंवा समाजातले सर्व स्तरातील लोक एकत्रित येणार आहे. म्हणजे ह्याचं अत्यंत व्यापक आणि शिस्तबद्ध असं नियोजन झालं पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत असं म्हटलं जाईल की इतका मोठा समारंभ सुद्धा करावा तो कोल्हापुरातच आणि कोल्हापूरकरांनीच, अशा पद्धतीचा सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं शिस्तबद्धपणे संयमानं आणि कोल्हापूरचा एक आदर्श आपण दाखवावा. आणि मला वाटतं की गर्दी एकाच ठिकाणी प्रचंड होणार आहे, तर काही स्थानिक चॅनल असतील, काही प्रादेशिक चॅनल असतील किंवा आता मी इथं आलोय नेक्स्ट मराठी, अशा चॅनलनी सुद्धा लाईव्ह प्रक्षेपण करावं. म्हणजे घरच्या घरी महिलांना सुद्धा गर्दीत येता कामा नये. पण तो एक विहंगम असा एक दृश्य स्वरूपातला सोहळा तो याची देही याची डोळा पाहायला मिळावा आणि तो आनंद सर्वांनाच राहणार आहे. त्यासाठी सगळी व्यवस्था मला वाटते झालेली आहे. आणि या संपूर्ण सोहळ्यासाठी माझ्या हार्दिक पक्षकार संघटनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
हो आहे. हे दोन दिग्गज कापसे सर, जाधव येथे आले आणि दोन पिढ्यातील सर्व पैलू अनुभव अगदी मॅरेथॉनला धावता आढावा आपण घेतला असं म्हणून घेतलेला आहे. पुन्हा आपण याचा बळून जाऊ आणि हा एक मोठा ऐतिहासिक सण आपण सर्वांना आणि त्यामुळे सर्वांची जबाबदारी वाढलेली आहे. त्या जबाबदारीचे भान ठेवून आपण ही मिळाली संधी कॅश करूया. TV next परिवारातर्फे या दोन्ही मान्यवरांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.